नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्हिजन क्लासेसमध्ये तुम्हा सर्वांचं मी वैशाली पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर विद्यार्थ्यांनो, आपण पाहतोय इयत्ता दुसरीचं मंथन सामान्य ज्ञान परीक्षा यामधील प्रश्नपत्रिकांचे स्पष्टीकरण. तर आपली नववी प्रश्नपत्रिका सुरू होती बघा, त्यामधील मराठी गणित या दोन विषयाचं मी स्पष्टीकरण दिलेलं आहे तुम्हाला. आज आपण पाहणार आहोत इंग्रजी आणि बुद्धिमत्ता या दोन विषयाचे स्पष्टीकरण. तर लगेचच आपण प्रश्नाकडे वळूया. विभाग तिसरा आहे, प्रश्नपत्रिका क्रमांक नववी आहे, इंग्रजी या विषयाचं स्पष्टीकरण पाहायचं आहे आपल्याला. फोर्टी वनचा प्रश्न आहे बघा, खालील शब्द वर्णानुक्रमे लिहिल्यास दुसऱ्या क्रमांकावर कोणता शब्द येईल म्हटले. खालील शब्द वर्णानुक्रमे म्हणजे काय मी तुम्हाला सांगितले, ए बी सी डी या क्रमानुसार. आता ए बी सी डीनुसार बघितलं तर आपल्याला बघा इथं दिसेल पहिला अक्षर येणार आहे आपलं A double P L E, म्हणजे पहिला ए बी सी डीप्रमाणे ए येतं, मग बी येतं, मग सी येतं. अशा पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा असतो. मग ॲपल पहिला आला, बॅट दुसरा आला, कॅट तिसरा आला, डॉग चौथा आला आणि एलिफंट पाचवा आला. आपल्याला दुसऱ्या क्रमांकाचं हे बघ विचारलं आहे शब्द कोणता येईल, तर ॲपल नंतर बॅट येणार आहे, म्हणून चार नंबरचा ऑप्शन आपण बरोबर देणार आहोत. बेचाळीसावं बघा, खालील चित्राचे वर्णन करणारा योग्य शब्द शोधा. वर्णन म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल बघा, हे चित्र बघितल्यावर हे काय आहेत, स्माईल करतायत, म्हणून आपण तीन नंबरचं उत्तर त्यांना देणार आहोत. फोर्टी थ्री बघा, खालीलपैकी योग्य पद्धतीने लिहिलेले अक्षर कोणते. योग्य पद्धतीने म्हणजे कसं, आपण लिहिताना कसं लिहिणार. आता डी हा अक्षर कसं इथं बघा ॲरो केलेला आहे हे दोन, तर डी हा अक्षर आपण पहिला वरूनच खाली रेष ओढणार आणि इकडून मग दोन नंबरला कर्व काढणार आहे. मग पहिली स्टेप ही आपली बरोबर आहे. दुसरी बघा, बीचा आपण वर खालून वरती रेष मारत नाही, वरून खाली मारतो, ही चुकीची आहे. बीला देखील दुसऱ्या कॅपिटल बीला देखील तसंच केलं आहे त्याने बघा, खालून वर दिलेले आहे ॲरो, म्हणजे हा पण चुकीची पद्धत आहे. आणि एची एची बरोबर आहे, पण इकडून रेष जी मारलेली आहे ती रेष काय झालेली आहे आपले खालून वरती घेतलेली आहे, म्हणून हा देखील चुकीचा आहे. योग्य पद्धत आपली एक नंबरची असणार आहे. फोर्टी फोर बघा, खाली काही पाळीव प्राण्यांची नावे दिली आहेत, या पाळीव प्राण्यांच्या यादीत बसणारा शब्द पर्यायातून शोधा. डॉग, हॉर्स, कॅट आणि ऑक्स आहे. हे आपले काय आहेत, पाळीव प्राणी आहेत. याला जुळणारा कोणता शब्द असणार आहे, तर बघा काऊ, टायगर, एलिफंट आणि लायन. टायगर, एलिफंट, लायन हे आपले जंगली प्राणी आहेत. काऊ हा आपला पाळीव प्राण्याच्या यादीत बसतो, म्हणून एक नंबर ऑप्शन. फोर्टी फाय बघा, खालीलपैकी कोणता क्रियावाचक शब्द नाही. क्रियावाचक म्हणजे त्या शब्दामध्ये क्रिया झालेली का आहे का नाही हे आपण ओळखायचं आहे. बघा वॉक चालणे झालेले आहे, लाफ हसणे, बॅट मीन्स बॅट किंवा चेंडूफळी म्हणतो आपण त्याला, आणि सिंग मीन्स गाणे. तर वॉक, लाफ आणि सिंग हे ॲक्शन वर्ड आहेत, क्रिया झालेली आहे. बॅट हा शब्द आपला क्रियावाचक शब्द नाही आहे. सत्तेचाळीस बघा, सॉरी फोर्टी सिक्स आहे, वेगळ्या ध्वनीने सुरुवात होणारा शब्द ओळखा, शोधायचा आहे. बघा वेगळ्या ध्वनीने मी शब्द वाचते, त्यानुसार तुम्हाला लक्षात येईलच. Can, cold, cat, cap. Can, cat and cap याचे उच्चार कॅ कॅने होतात, म्हणजे सुरुवात होणारा म्हटले म्हणून कॅच्या अक्षराने सुरू झालेला आहे. हा फक्त को या शब्द अक्ष अक्षराने सुरुवात झालेली आहे, म्हणून वेगळी ध्वनीने सुरुवात होणारा शब्द आपला कोल्ड असणार आहे. फोर्टी सेवन बघा, पूल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर पूल म्हणजे काय? पूल म्हणजे ओढणे, मग त्याला विरुद्धार्थी काय येणार? ढकलणे, म्हणजेच त्याला आपण इंग्रजीमध्ये पुश असे म्हणतो. स्मूथ मीन्स असं कोमल किंवा मऊ असं म्हणतो फूल, आणि रफ मीन्स खरबरीत, पण आपल्याला विरुद्धार्थी शब्द पुश हा योग्य असणार आहे. फोर्टी एट बघा, दिलेल्या वाक्यात कोणते विरामचिन्ह वापराल म्हटले. बघा, फेअर आर you going, काय आहे हा प्रश्न विचारला आहे. वेअर आर you going, इथं काय देणार आपण? प्रश्नचिन्हच देणार आहोत. फोर्टी नाईन, खालीलपैकी परवानगी मागण्याकरता तुम्ही कोणते वाक्य वापराल? परवानगी मागायचं आहे. परवानगी मागताना म्हणजेच इंग्रजीमध्ये याला परमिशन असा देखील शब्द असतो. तर परमिशन मागताना आपण नेहमी मे हा शब्द ज्या वाक्यात आहे ते वाक्य शोधायचं आहे. आणि जेव्हा रिक्वेस्ट असते, रिक्वेस्ट म्हणजे विनंती करण्याकरता असतं, तेव्हा त्या वाक्यामध्ये प्लीज हा शब्द आपण शोधायचा असतो. हे दोन्ही शब्द तुम्ही लक्षात ठेवला की तुमचा हा प्रश्न चुकणार नाही. तर परवानगी मागण्याकरता आपण मे I come in हे आपण वाक्य वापरणार आहे. फिफ्टी बघा, दिलेल्या वाक्यातील विशेषण ओळखा म्हटले. Sita wear a beautiful dress. Sita wear, सीताने एक छान सुंदर असा ड्रेस घातलेला आहे. आता ब्युटिफुल हे आपलं काय असणार आहे? विशेषण, ॲडजेक्टिव्ह असणार आहे. तीन नंबरचा ऑप्शन. तर इंग्रजी विभाग आपला झालेला आहे बघा. लगेचच आपण बुद्धिमत्ता चाचणी चौथ्या विभागाकडे वळूया. एक्कावन्नावा प्रश्न आहे, कवायतीच्या रांगेत संकेत मध्यभागी उभा असून त्याचा रांगेतील क्रमांक तेरावा असल्यास रांगेत एकूण किती मुले आहेत? तर असा प्रश्न मागच्या प्रश्न दोन प्रश्नपत्रिकेमध्ये येऊन गेलेला आहे बघा विद्यार्थ्यांनो. हे प्रश्न मी कसा काढायचा तुम्हाला शिकवलेला आहे. आता रांगेत संकेत उभा आहे असं म्हटलंय, म्हणजे आता ही झाली आपली रांग, इथं झाला मध्यपैकी मध्यभागी उभा आपला हा संकेत. तर संकेत मध्यभागी आहे, मग हा किती नंबरला आहे? तेरा नंबरला आहे. म्हणजे ह्याच्या इथून इकडं किती मुलं असणार आहेत? ही बारा आणि इकडं असणार आहेत बारा, म्हणजे ही बारा आणि ही बारा, बारा दोन्ही चोवीस आणि संकेत एक हा पंचवीस, अशी एकूण मुले किती विचारलेत म्हणून पंचवीस मुले आपली दोन नंबरचा ऑप्शन बरोबर येणार आहे. बावन्नावा बघा, पुढील प्रश्नातील चुकीचे पद ओळखा. चार आठ सोळा सत्तावीस बत्तीस काय आहे विद्यार्थ्यांनो? चारच्या टेबलमधील सगळ्या संख्या आहेत. सत्तावीस हा फक्त आपला तीन किंवा नऊच्या टेबलमधील आहे, म्हणून सत्तावीस पहिला ऑप्शन हे चुकीचे पद आपलं असणार आहे. त्रेपन्न चोपन्नसाठी सूचना आहेत. खालील प्रश्नात गटात बसणारे पद ओळखा.
बघा त्रेपन्नसाठी आई माता जननी सरिता. तर आई माता जननी हे आपले काय झाले? समानार्थी शब्द झाले. सरिता हे म्हणजे काय? सरिता म्हणजे आपण त्याला नदी म्हणतो बघा, नदीचा समानार्थी शब्द सरिता आहे, त्यामुळे गटात बसत नाही सरिता. चोपन्न बघा, सदतीस, ब्याऐंशी, चौतीस आणि त्र्याहत्तर. आता या गणितात काय तुम्ही गडबड करणार की दोन संख्या सम आहेत, दोन संख्या विषम आहेत, काय शोधायचं? तर विद्यार्थ्यांनो काही वेळा काय असतं, या दोन संख्यांची बेरीज असते, ती आपण शोधायची असते. बघा सात आणि तीन दहा, आठ आणि दोन दहा, सात आणि तीन दहा, तीन आणि चार याची बेरीज मात्र सात येते, म्हणून हा गटात बसत नाही. पंचावन्नावा बघा प्रश्न, मांजराला कुत्रा म्हटले, कुत्र्याला गाढव म्हटले, गाढवाला वाघ म्हटले, वाघाला घोडा म्हटले तर जंगली प्राणी कोणता? तर जंगली प्राणी कोण आपल्याला याच्यात ओळखायचा आहे? मांजर, कुत्रा, गाढव, वाघ का घोडा असं म्हणून. तर आपल्याला जंगली प्राणी कोणता आहे? आपला वाघ आहे. पण वाघ लिहायचा आहे का? नाही, कारण वाघाला त्याने एक वेगळा शब्द वापरला आहे, तो कोणता आहे? वाघाला घोडा म्हटले, म्हणजे घोडा हा शब्द आपलं उत्तर बरोबर येणार आहे. पुढचा बघा प्रश्न, छप्पनावा प्रश्न आहे, बारा फेब्रुवारी दोन हजार बारा रोजी रविवार असेल तर त्याच वर्षी वीस फेब्रुवारी रोजी कोणता वार असेल? असे प्रश्न कसे सोडवायचे हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने आपण सोमवार ते रविवार अंक लिहून घ्याय वार लिहून घ्यायचे. आपल्याला कोणता वार दिला आहे? बारा फेब्रुवारीचा. बारा फेब्रुवारी रविवार दिला आहे, म्हणून रविवारच्या पुढे मी बारा लिहिलेलं आहे बघा. त्याच्यानंतर लगेच सोमवारी तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस, कारण वीस फेब्रुवारीचा दिवस काढायचा आहे. मग वीस फेब्रुवारीला कोणता वार आला आहे बघा? सोमवार आला आहे. सोपं आहे ना? असे प्रश्न खूप सोपे असतात, फक्त या स्टेपनुसार सोडवायचं, काही उत्तर चुकत नाही. तर किती नंबरचा ऑप्शन आहे बघा आपला, तीन नंबरचा ऑप्शन आहे, तो आपला बरोबर येणार आहे. सत्तावन्नावा प्रश्न आहे, खालील प्रश्न आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल? सांगितले मी कसं काढायचं, पट्टीनं देखील तुम्ही शोधू शकता. याशिवाय तुम्ही रफ पेपरवर आता खाली रेषा मारल्यात म्हटल्यावर, ह्या रेषा खाली आहेत म्हटल्यावर इथं आकृती काढायची, दुमडायची, परत गिरवायची, याचं उत्तर आपलं तीन नंबरचं ऑप्शन येतं. तुम्ही काढून बघा आणि मग बघा उत्तर बरोबर येतं का. अठ्ठावन्न आहे, एका सांकेतिक भाषेत गरम हा शब्द असा लिहितात, गगन हा शब्द असा लिहितात, तर त्याच सांकेतिक भाषेत या चिन्हाने कोणता शब्द लिहाल? म्हणजे स्टार, चौकोन, स्टार या शब्दां चिन्हाने आपण शब्द शोधायचा आहे. आता बघू स्टारसाठी कोणता शब्द वापरला आहे बघा विद्यार्थ्यांनो पहिला. आता इथं तुम्हाला स्टार दिसत नाही, इथं स्टार दिसतं, म्हणजे हा तीन नंबरला स्टार आहे. मग या शब्दातील तीन नंबरचा शब्द काय आहे बघा, न आहे, तो आपण इथं लिहून घ्यायचा.
न आलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला कशाचं काढायचं आहे? चौकोन. आता चौकोन कुठं दिसतं? या दोन सांकेतिक भाषेत आपल्याला इथं दिसतं. मग तीन नंबरचा शब्द बघायचा, ग र म. दुस तीन नंबरचा शब्द काय आला? म आला. शेवटी परत स्टार आले म्हणजे परत आपण न लिहिणार आहे. न म न आपला शब्द कोणता तयार झाला? नमन. तीन नंबरचा ऑप्शन आहे तो आपला बरोबर येणार आहे. एकोणसाठ बघा, इंग्रजी दिलेल्या इंग्रजी अक्षरमालेत डावीकडून बारावे अक्षर. आपल्याला इंग्रजी मालिका इथंच दिलेली असते बघा. डावीकडून म्हणजे आपली डावी बाजू तीच पुस्तकाची डावी बाजू असते. डावीकडून बारावे अक्षर मोजायचे आहे. हे पाच पाचचे गट असतात, पाच, दहा, अकरा आणि बारा. म्हणजे कोणतं अक्षर आलेलं आहे आपलं? यल हे अक्षर आलेलं आहे बघा. चार नंबरचा ऑप्शन आहे तो आपला बरोबर येणार आहे. साठवा प्रश्न आहे बघा, खालील प्रश्न आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती उत्तर आकृत्यामधून शोधायची आहे. ही आहे आपली प्रश्न आकृती. याच्यामधली आपली तंतोतंत आकृती आपल्याला लगेच ओळखता आली पाहिजे. इथं चौकोन आणि सर्कल आहे, चौकोन आणि सर्कल दोन नंबरच्या आकृतीत आहे बघा. सेम आकृती तशी दिसते, तो ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. एकसष्टावा बघा, खालील प्रश्नात गटाशी जुळणारी आकृती प्रयत्न शोधा. तर ह्या तीन आकृत्या आहेत बघा. या तिन्ही आकृत्यामध्ये जर तुम्ही निरीक्षण केला तर तुम्हाला दिसून येईल की याचे समान दोन भाग केलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या चार ऑप्शनमधील ज्याचे समान दोन भाग असतील तीच आकृती आपल्याला शोधायची आहे. इथं चार दिसतात, इथं पण चार आहेत, इथं पण चार भाग आहेत. आपल्याला फक्त दोन समान भाग झालेली आकृती दोन नंबरच्या ऑप्शनमध्ये दिसते, म्हणून तो बरोबर द्यायचा. बासष्ट बघा, तीन पाच अंकमालिका दिलेली आहे. या अंकमालिकेत सर्वात जास्त वेळा आलेला अंक कोणता? सगळे अंक बघत बसायचे का? नाही. तर काय करायचं, ऑप्शनमध्ये जे चार ऑप्शन आहेत त्या ऑप्शनचाच विचार करायचा. तर चार हा अंक किती वेळा बघू, तर एक दोन तीन. आपण काय करणार, अशा प्रश्नामध्ये चार हा अंक लिहायचा, बरोबर किती वेळा आला? तीन वेळा. पुढचा आहे तीन बघा, एक दोन तीन चार पाच. तीन हा अंक किती वेळा आला? तीन बरोबर पाच. आता सात बघू, सात बघा, एक दोन, सात हा आलेला आहे दोन वेळा. पाच हा बघा, एक दोन, पाच देखील आलेला आहे दोन वेळा. अशा पद्धतीने लिहून घ्यायचं. आणि सर्वात जास्त वेळा विचारले ना, मग सर्वात जास्त वेळा कोणता आला आहे आपला अंक? तीन हा अंक आला आहे, म्हणून दोन नंबरचा ऑप्शन आपण बरोबर देणार आहे. त्रेसष्ट चौसष्ट सूचना आहे बघा, पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी समान, तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी आहे, तोच आपल्याला चौथ्या पदाचा शोधायचा आहे. बघू त्रेसष्टावा, जीभ चव तर कान काय, म्हणजे जिभेनं आपल्याला चव ओळखता येते तर कानाने आपल्याला आवाज ओळखता येतो, म्हणून दोन नंबरचा ऑप्शन. चौसष्ट बघा, आकृत्या दिलेल्या आहेत बघा. आता ह्या आतल्या ज्या आकृत्या आहेत त्या आपल्याला इथं मोठ्या करून इथं आत काढलेल्या आहेत. आता इथला मधली जी आकृती आहे ती आपल्याला उलटी इथं दिलेली आहे. त्या पद्धतीनेच आपण दुसऱ्या आकृतीत काय बघणार आहोत, ही मधली आकृती आहे ती आपली मध्ये बघायला बघायची आहे. तर आता इथं बघा ह्या एक दोन तीन आकृती आणि बाहेरचे एक चार. तर इथं पण कशा होत्या, एक दोन तीन आणि बाहेरचे चार. आता एक दोन तीन आणि चार म्हणजे चार आकृती आहेत. आता आपल्याला चौकोन आत फक्त ह्या आकृतीत, ह्या आकृतीत आणि ह्या आकृतीत दिसतो. इथं तर तीन आकृत्या दिसल्या, एक दोन तीन, मग ही आकृती नाही आणि ह्या दोन आकृतीचा विचार करायचा आपल्याला. आता इथं उलटी काढली मधली आकृती, इथं तर चौकोन उलट सुलट आपल्याला काय दिसत नाही. दुसरा बघू बघा, आता खालचा पंचकोन आहे तो आपल्याला तीन नंबरला आत घेतला आहे बघा, एक दोन तीन. मग आता आपण काय करायचं आहे, खालचा पंचकोन तीन नंबरला कुठं आहे बघायचा. ह्या दोन आकृतीमध्ये बघतोय आपण, एक दोन तीन, म्हणजे तीन नंबरला इथं घेतलेला आहे, इथं हा आहे उलटा घेतलेला आहे. आपल्याला इथं हा पंचकोन सरळ दिलेला आहे म्हणून सरळची आकृती आपली ही असणार आहे. समजलं का बघा, त्या पद्धतीनं आपण काढलं तर आपली ही आकृती येते आणि ह्या षटकोनची बाजू आपली दोन नंबरची आकृती म्हणजेच ही वरची आकृती आपल्याला दोन नंबरला इथं आलेली आहे. लक्षात आलं का बघा, फक्त ह्या आकृत्या आतमध्ये कोणत्या क्रमांकावर घेतल्यात बघायचे आणि उत्तर आपण शोधायचं आहे. आपलं उत्तर येणार आहे दोन नंबरचं. पासष्टावा बघा, सोबतच्या विनाकृतीचे निरीक्षण करा, खाली दिलेल्या प्रश्नाचे उत्तर शोधा. फक्त त्रिकोणात असणाऱ्या व फक्त चौकोनात असणाऱ्या अंकांची बेरीज. फक्त म्हटले, जेव्हा फक्त म्हणतात तेव्हा फक्त त्या आकृत्यामध्ये बघायचं, हे आत जे असतात ते बघायचे नाहीत. तर फक्त त्रिकोणात म्हटलं तर एकच हा अंक आहे जो चौकोनातही नाही आणि वर्तुळातही नाही, आणि फक्त चौकोनात फक्त पाच आहे, बाकी दोन आकृतीमध्ये तो अंक नाही. मग पाच आणि एक याची बेरीज करायची, आपलं उत्तर येणार आहे चौथा ऑप्शन सहा. सहासष्टावा प्रश्न आहे बघा, खालील प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा कशी दिसेल ते शोधा म्हटले. तर आरशातील प्रतिमा याच पद्धतीने आपण काढायची आहे, जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे त्या पद्धतीनंच. म्हणजे काय करायचं, रफ पेपर घ्यायचा, आता ही रेषा इकडे आहेत, ह्या साईडला आकृती काढायची, पान दुमडायचं आणि परत ती गिरवायची आहे. तर आपली आकृती उत्तर आकृती आपली चार नंबरची येणार आहे. तुम्ही काढून बघा, सेम अशीच आकृती आपली मिळेल तुम्हाला. सदुसष्ट बघा, खाली दिलेल्या संख्यांमध्ये विशिष्ट प्रकारचा क्रम आहे, तो क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या शोधा. तर दहा पंधरा प्रश्नचिन्ह आहे, पंचवीस आणि तीस आहे. याच्यामध्ये पाचचा फरक आहे म्हणून पंधरा नंतर अधिक पाच केले तर आपलं वीस उत्तर येतं, जे तिसऱ्या ऑप्शनमध्ये आहे. अडुसष्ट बघा, रामानय या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दाचे दुसरे अक्षर. तर रामानय नाही, रामायण असा शब्द तयार होतो. त्याचे शब्दाचे दुसरे अक्षर दुसरे अक्षर आपलं रामा म्हणजे मा येतं, हे तीन नंबरच्या ऑप्शनमध्ये आपलं मिळालेलं मिळालेलं आहे. एकोणसत्तर बघा, खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी आकृती शोधा. तर इथं सर्कल आहे, नंतर इथे एक रेष वाढवली, इथं परत ही रेष वाढवली, मग ह्याच्यानंतर येणारी इथली आकृती आपली चार नंबरची असणार आहे, कारण त्या ह्याच्या खाली जर ही रेष आपण अशी मारली तर ही आकृती आपली योग्य होते, म्हणून चार नंबरचा ऑप्शन.
सत्तरावा प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत? बघा त्रिकोण मोजायचे आहेत. हा इथून एक मोठा एक, हा दोन, हा तीन, परत इथला एक चार आणि मोठा एक पाच. मी आकृती काढून दाखवते वाटल्यास बघा तुम्हाला. पहिली आकृती आपली झाली हा एक त्रिकोण, हां, परत हा दोन झाला, परत हा तीन आणि हा चार आणि परत मोठा एक पाच, असे मिळून आपल्याला पाच त्रिकोण मिळालेले आहेत. तिसऱ्या ऑप्शनमध्ये आहेत. ज्या एकाहत्तरावा बघा, जॉनचे तोंड आग्नेय दिशेला आहे, जर तो उजवीकडे एकदा काटकोनात वळला तर त्याच्या समोरची दिशा कोणती? तर आग्नेय दिशा आहे म्हणजे आपल्याला पहिला दिशा काढून घ्याव्या लागतील, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. ह्या मधल्या असतात. मधल्या कुठं काय लिहून लक्षात राहत नाही म्हणून काय लक्षात ठेवायचं, इथं आई लिहायचं आणि इथं वाई लिहायचं, म्हणजे वाई आई. राहिला कोणता? नैऋत्य, म्हणजेच काय आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य. एवढंच सोपं आहे. कारण काही विद्यार्थी काय करतात, वायव्य इथं लिहितात, नैऋत्य इथं लिहितात. अशी चूक होऊ नये म्हणून वाई आणि आई हा एकच ऑप्शन लक्षात ठेवायचा आणि त्याच्यानुसार आपण दिशा लिहून घ्यायच्या. तर काय म्हणलं बघा, जॉनचे तोंड आग्नेय दिशेला. आग्नेय दिशा म्हणजे ही आपली आग्नेय दिशा झाली, इथं त्याचं तोंड आहे, तर तो उजवीकडे एकदा काटकोनात वळला. काटकोनात वळण्यासाठी त्याला इथं आणि इथं जावं लागेल, म्हणजे हा झाला काटकोन. उपदिशांमधला काटकोन या पद्धतीनं होणार आणि आपला म-, मुख्य दिशामधला काटकोन हा असा, उत्तर आणि पूर्वमधला हा काटकोन असा झाला. तर उपदिशा धरली ना म्हणून आपण दोन वेळा काटकोनात मोजताना हा झाला आपला पंचेचाळीस अंशाचा कोन आणि हा एक पंचेचाळीस, म्हणजे काटकोनात म्हटले म्हणून पंचेचाळीस अधिक पंचेचाळीस नव्वद, असं धरून मी इथं नव्वद अंश म्हणजे, अ, नैऋत्य दिशेपर्यंत तो काटकोनात एकदा वळणार आहे. तर त्याच्या समोरची दिशा, समोरची म्हणजे त्याच्यासमोर आली कोणती, नैऋत्यच आली. त्याच्या पाठीमागची दिशा म्हटलं तर ईशान्य येणार. आपलं उत्तर काय येणार, नैऋत्य. एक नंबरचा ऑप्शन येतो आपण बरोबर द्यायचा आहे. बहात्तरावा प्रश्न आहे बघा, सोबतच्या आकृतीमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधा. इथं प्रश्नचिन्ह आहे, इथली आपल्याला संख्या काढायची आहे. काय आहे बघा, दोन चार, म्हणजे इथं दोन दोनचा फरक आहे, दोन चार सहा आठ दहा बारा चौदा सोळा असा, म्हणजे पूर्ण दोनचा टेबल आहे हा. इथं आपली सहा ही संख्या येणार, चौथ्या ऑप्शनमध्ये आहे ती. सहामध्ये दोन मिळवा आठ येणार, आठमध्ये दोन मिळवा दहा येणार, अशा पद्धतीचा हा क्रम आहे. त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरसाठी सूचना बघा, गटाशी जुळणारे पद शोधायचे आहे. त्र्याहत्तरावं काय आहे, अंग शरीर तनू, समानार्थी शब्द आहेत, याच्याशी जुळणारे पद हे आपलं काया असणार आहे. शरीराचा समानार्थी शब्द काया आहे. चौऱ्याहत्तर बघा, चार नऊ सोळा, चार नऊ सोळा हे काय आहेत आपले वर्ग आहेत, दोनचा वर्ग, तीनचा वर्ग आणि चारचा वर्ग. मग आता पाचचा वर्ग इथं बघायला गेलं तर पंचवीस नाही आहे, पण एक आहे, एक हा वर्ग आपला आहे म्हणून एक नंबरचा ऑप्शन आपण इथं देणार आहोत. पंच्याहत्तर बघा, प्रणवला सर्दी झाली आहे तर त्याची कोणती कृती योग्य ठरेल? कोणती कृती? दुसऱ्याच्या तोंडासमोर शिंकेल, चुकीचं आहे. गर्दीच्या ठिकाणी फिरायला जाईल, हे पण चुकीचे आहे. तोंडावर रुमाल धरून शिंकेल, ही आपली योग्य कृती असणार आहे.
चला तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आपली नववी प्रश्नपत्रिका देखील पूर्ण झालेली आहे. राहिलेली आहे फक्त आपली दहावी प्रश्नपत्रिका, ती मी उद्याच तुमच्या तुम्हाला मराठी गणित आणि इंग्रजी विषयाचे दोन्ही विषयाचे स्पष्टीकरण देणारच आहे. जर हे स्पष्टीकरण आवडले असेल तर नक्कीच चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.